तर लग्न झाल्यापासून आम्ही आज शेताकडे आलो आणि मला मस्त मोकळ्या वातावरणात फिरायचं होतं. मग बायकोला म्हणलं चल शेताकडे जाऊ, तर आता भांडण काढायला, कारण हिला शेताकडे यायचं नव्हतं. खरं आहे खोटं आहे?
भांडणं कुठे गेलती?
मग तिकडं कशाला गेली?
उगाच गेलती तिकडं. काटा टोचवाला.
भांडणाचं काटा टोचवून काय करा, बस गाडीवर चल गप.
चला.
तर आता आम्ही आलेलो आहो वांग्याच्या शेतात. म्हणलं ही वांग्याचं वावर जे आहे का ह्यांचं आहे बरं का. आणि म्हणलं थोडी वांगे आपण भाजीला घेऊन जावावी. तसं वांग्याची भाजी आपल्याला जास्त आवडत नाही बरं का, पण कसली भारी वांगी लागलेली आहे ती. मला वाटतंय पंचरत्न वांगा बरं का. ही खिडकी कशाला घ्यायली? खिडकी कशाला घ्यायली?
कुठं आहे खिडकं?
ही काय आहे? भाजीला कसली वांगी लागते तसली घे की. तर हिला म्हणलं आता भाजीपुरते आपल्याला तेवढीच एक 4-5 वांगी घे, जास्त पण घेऊ नको. एकतर वांग्याला लय मार्केट आलेला, आता सध्या 100 रुपये किलो वांगा चाललेला आहे. उगाच तुमच्याच घरच्याच लॉस होईल जास्त वांगी नेल्यावर, बरोबर आहे नाही? होईल का लॉस?
हा, लॉस होत नाही.
काय घेऊन नको, राहू दे, राहू दे, राहू दे, काय मला. तर आता आम्हाला वांगी घेऊन पुन्हा आमच्या स्वतःच्या वावरात, आमची पण भेंडीची शेती आणि गवारीची शेती आहे बरं का थोड्याच अंतरावर, त्या ठिकाणी मी आता जाणार आहोत, तर बघण्याचा प्रयत्न करा. ही आहे माझ्या शेतातील गवारी. आता तिकडली वांगी तोडून आल्यानंतर थोडासा विचार केला, गवारीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे भाजीला. तर गवारीला सुद्धा आता चांगलं मार्केट आलेलं आहे आणि संपूर्ण भाजीपाल्याला चांगलं मार्केट आल्यामुळं शेतकरी थोडा आनंदी आहे बरं का. तर गवारी ही माझा फेवरेट भाजीपाला आहे. तर तुम्हाला अजून मी भेंडीची शेती दाखवतो. तर ही आहे आमची भेंडीची शेती. भेंडीला पण फुलं लागत आहेत आणि कुठं तर एखादं भेंडरू दिसतंय बरं का. खूप छान प्रकारे लागवड केलेली आहे आणि ड्रीपवर आपण भेंडी लावल्यामुळं चांगली भेंडी आलेली आहे. चला आता आपण जाऊ ट्रॅक्टरकडे. जाऊ दे.
दाबल्या दाबावलं.
दाबत आहे, जाऊ दे.
वळू तिकडं, वळू तिकडं.
वळी वळतंय उचलून, पट्टी उचलून.
काय करणार मग?
तर आता आम्ही आलेलो आहो आपल्या शेतातल्या पेरूच्या झाडापाशी. आणि सायलीला पण पेरू लय आवडतं, तर मस्तपैकी तिनं काढून माझ्या अगोदरच खायला चालू केलेलं आहे. ए ती काढू नको, ती काढू नको, थांब.
हो, हे मी का लागत थांबा हे.
थांब, मी काढतो, माझ्या हाताला येते. थांब थांब ए.
हा, हा. बस बस, देतो नको, बस बस, वापरत मोठं होती ते.
राहू दे, धरो.
बस.
तरी
तुम्ही खावा. बस.
आणि ह्या साईडला एक मोठाला असा पेरू आहे आणि ते माझ्या हाताला पण येत नाही, पण मी तसंच काढण्याचा प्रयत्न करणार आहे. होय, घे ते तू तोड ही पेरू, हो घे.
पिकला नाही पण.
घे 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 घे, चांगला आहे, घे.
कच्चा पेरू आहे.
होय मित्रांनो, लगा आता आपण आलोय आमच्या सोयाबीनच्या शेतात. सोयाबीनची पेरणी मस्त झाली आहे बरं का. जास्त दाट पण झालेलं नाही आणि जास्त पातळ पण झालेलं नाही. आणि आज मस्त आम्ही प्लॅन केला होता शेताला याच मस्त फिरायला. लय दिवस झालं मी तर शेताकडे आलेलंच नाही, कामामुळं सारखं दौऱ्यावरच आहो. पण सोयाबीन मस्त उगवली. तुला काय वाटतंय का सोयाबीन कसं उगवले, पातळ दाट काय कळतंय का?
चांगलं उगवलंय, काय कळत नाही मला.
चांगलं उगवलंय खरं. ए ए ए, ए, ऐक की.
हा?
चांगलं उगवलंय का सोयाबीन?
हा.
तर आता सोयाबीन
तुम्हाला कसलं दिसतंय? चांगलंच आहे की का नाही?
मला मला तर अनुभव आहे. माझं हे जे आयुष्य चालू आहे शेती करण्याचं. सोयाबीन मस्त उगवले. तुम्हाला मी मागच्या कॅमेरानं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सोयाबीन उगवलेलं आहे आणि ती जास्त दाट पण सोयाबीनला काय होते, उतार पडत नाही किंवा आंतरपीक जेवढं चांगलं येतं तेवढं दाट पीक आजच्या काळाला चांगलं येणं शक्य नाही. त्याच्यामुळं आपण पेरताना असं पेरलेलं आहे, थोडं पातळच पेरलेलं आहे. त्याच्यामुळं आंतरपीक असल्यामुळं सोयाबीनला भरघोस शेंगा पण लागते त्या. तर असू द्या, आता मी तुम्हाला आमची विहीर दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता मी आलो आहे आमच्या विहिरीवरती. बायकोला थोडं विहिरीचं पाणी दाखवावं म्हणलं आणि त्या विहिरीत असं वरनं पाणी पडालंय, ते पाणी झरेचं पडालेलं बघून कुणाला पण पाणी पिऊच वाटतंय बरं का. तर मी आता तुमच्या बेतात पण नको, आता मला थोडं दुसरं पण काम आहे, त्याच्यामुळं बघू शकणार नाही. तुम्हाला डायरेक्ट पाणी कसं पडालंय मी रील दाखवण्याचा प्रयत्न करतो. चांगला आहे का पाणी?
चांगलं आहे की.
तर अशा प्रकारे विहिरीत सुद्धा आता पाणी आलेलं आहे आणि ती पाणी पडालेलं झऱ्यातनं आपल्याला वरूनच दिसायला लागलंय. मी थोडं जर खाली गेलो असतो तर अजून क्लिअर दिसलं असतं, पण नको म्हणलं, दुसरं काम असल्यामुळं मला जास्त खाली जाता येणार नाही. तर आता सध्या आमच्याकडं सुद्धा पावसाची गरज आहे बरं का. सोयाबीन आता त्याला पाण्याची गरज आहे, म्हणजे असं जास्त ऊन पडलं का सुकाल्यागत वाटा लागली.
चला बोल की आता. हां,
आपलं सगळं शेत फिरून झालंय.
हां,
तुम्ही सोयाबीन दाखवलं मला सगळं, भारी वाटलं सोयाबीन ती.
हां.
कर मला शेतात येऊन.
तर मित्रांनो, आपण एक मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता बरं का, आणि त्या व्हिडिओमध्ये हिनं फर्स्ट टाईम होती, नवीन होती, तर तिला त्या व्हिडिओमध्ये जास्त बोलता आलं नाही. तर त्या व्हिडिओवर अशा कमेंट केली आहे की आवाज क्लिअर नाही किंवा हिला जास्त बोलता येत नाही, अशा वेगवेगळ्या कमेंट आल्या होत्या. तर हां, बोबडं बोलते.
कोण म्हणाल तर बोबडं बोलते.
तर कसा माहीत आहे का, फर्स्ट टाईम व्हिडिओमध्ये कोण बी लाजतंय आणि लाजल्यानंतर आवाज चांगला येत नाही. तो माणूस लाजणारा हसालेला असते बरं का. तर असू द्या, हिचा काय आवाज बोबडा वगैरे नाही बरं का, स्पष्ट आवाज आहे एकदम. आणि आता आम्ही आलतो शेताकडं, मस्त हिला शेती दाखवली आणि वरनं बारीक पाऊस येतोय, वातावरण असं आहे एकदम थंडगार वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरणात मोकळी हवा सुटलेली आहे आणि शेताकडे येऊन खरंच राव खूप मस्त वाटतंय.
लय दिवसानं शेतात आल्यामुळं करमलं लय आज.
लय करमलं. आम्ही मस्त मौज मजा मस्ती केलेली आहे आणि घरी बसून आपल्याला चार भिंतीच्या आतमध्ये कोंडल्यासारखं होतंय. कुठं घरी मोकळ्या हवा भेटत नाही ना काय नाही, पण शेताकडं आल्यानंतर असं वाटतंय एकदम मस्त, मन प्रसन्न होऊन जातंय. तर बोला अजून तुला काय बोलायचं आहे, चल.
इकडं बघा बाबा, महागड जांभळीचं झाड आहे.
हां, जांभळीचं झाड. हां हां, दिसालय.
दिसाले का आपण? दिसले. चला.
तर असू द्या, आता हिनं नवीन आहे बरं का, पण वरचीवर वरचीवर शिकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी हिला एकदम परफेक्ट करणार आहे ब्लॉगिंगसाठी.
पडचाल, चला.
तर असू द्या लक्ष.
इकडं बघा वडा.
ही आमच्या रानातला खूप मोठा वडा आहे.
थांबा महागड.
तसं होत नाही, व्हिडिओ बंद करावा लागते तेव्हा ती मागचं समज दिसते, पुढचे ना दाखव समज. ही वडा गेलेला आणि ह्या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर भरपूर पाणी येतंय. हिकलं हिकडं जाता येत नाही ना, हिकलं हिकडं जाता येत नाही, असं स्टॉप होतं एकदम पाणी आल्यानंतर. तर असू द्या, चला आता पुढच्या शेताकडे जाऊ अजून.
चला.